नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण विरहित झटपट छोले मसाला तोही कुकरमध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी छोले घेतलेले, दोनशे ग्रॅम छोले घेतलेले, स्वच्छ करून घेतलेले आणि त्यानंतर दोन वेळा पाण्याने धुतलेले आणि रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि छान असे छोले भिजलेले आहे. तर आपल्याला छोले मसाला बनवण्यासाठी वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे टोमॅटो पिकलेले कट करून घेतलेले, त्यानंतर दोन हिरवी मिरची, एक इंच आलं, याची आपल्याला पाणी न घालता पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची आपण एकदम गुळगुळीत अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. छोले मसाला आपल्याला कुकरमध्ये करायचा आहे. तर त्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल आणि त्यानंतर एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही नुसतं तेलामध्ये केलं तरीही चालेल. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला काही मसाले. तर इथे बघा, एक मोठी वेलची सोलून घेतलेली ती यामध्ये टाकायची. त्यानंतर दोन मिरी, दोन लवंग, अर्ध चक्रफूल आणि पाच ते सहा छोटे छोटे दालचिनीचे तुकडे आणि एक तेजपत्ता, त्याचे दोन ते तीन तुकडे केलेले ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेल तुपामध्ये. आता परतल्यानंतर यामध्येच आपल्याला घालायचं आहे, इथे मी अनारदानाची चटणी घेतलेली आहे, छोले मसाल्यामध्ये ही जरूर टाकली जाते, ही एक चमचा घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे धना पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे आपण तयार केलेलं वाटण. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता छोलेचा जो मसाला आहे, वाटण आहे, ते परतेपर्यंत आपल्याला कोरा चहा बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी आणि यामध्ये घालायचं आहे एक चमचा आपल्याला चहा पावडर. आपल्याला बिना साखरेचा कोरा चहा बनवायचा आहे, याला फक्त आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मसाल्याला, छोले मसाल्याला छान असा कलर येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते.
तर इथे आपला कोरा चहा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि हा चहा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर इथे वाटणाला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे भिजवलेले छोले. आता हे सगळे छोले आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. छोले परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपण जो कोरा चहा केलेला बिना साखरेचा तो यामध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यानंतर इथे पाव चमचा आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा. त्यामुळे पटकन असे आपले हे छोले शिजले जातात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण लावून याची एक मोठी शिट्टी काढायची आणि त्यानंतर सात ते आठ मिनिटे आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता तसं जर तुम्हाला वेळ नसेल तर पटापट तुम्ही तीन शिट्ट्यासुद्धा घेऊ शकता. तर इथे कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण कुकर खोलून घेऊ. तर तुम्ही इथे छोले मसाला बघू शकता, अतिशय छान असा झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता यातला जो गरम मसाला आहे किंवा खडा मसाला आहे तो जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने काढायचा आहे. तर इथे आपला छोले मसाला तयार झालेला आहे आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही याचा दाटसरपणा बघू शकता, अतिशय छान असा आलेला आहे. आता छोले मसाला टेस्टी होण्यासाठी आपल्याला एक तडका द्यायचा आहे, तो तडका आपण देऊन घेऊ. आता गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमचा साजूक तूप. आता तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मोठा गॅस करायचा आणि गरम करून घ्यायचा आहे. या तडक्यामुळे काय होतं, छोले मसाला अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही जरूर करून बघा, करायला खूप सोपं आहे. आता तूप गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचा अर्धा चमचा जिरं. जिरं छान असं फुलवून घ्यायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये दोन हिरवी मिरची पातळ अशी कट केलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला हा तडका यावरती घालायचा आहे या पद्धतीने आणि यावरती अगदी थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असा आपल्याला छोले मसाला आपण झटपट हा कुकरमध्ये तयार केलेला आहे आणि खूप छान असे छोले शिजलेले आहे. करायला अतिशय सोपी पद्धत आहे. आपल्याला काही वेगळं शिजवून घ्यायचं नाही, झटपट असं कुकरमध्ये छोले मसाला तयार होतो. तर ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही छोले मसाला जरूर करून बघा. हा छोले मसाला तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता, साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदम टेस्टी असा हा छोले मसाला तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.